दंड मोठे असतील तर ब्लाऊजची डिझाईन मी आज जी तुम्हाला सांगणार आहे त्या डिझाईनबद्दल बऱ्याच मैत्रिणींच्या मनात शंका असते की मी ही डिझाईन ठेवू की नको, पण आज जी तुम्हाला टिप मी देणार आहे त्या डिझाईनसोबत त्यानंतर तुम्हाला नक्कीच वाटेल की मी सुद्धा ही डिझाईन ट्राय करायला हवी. आणि त्या टिपसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सेव्ह करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ह्याचा नंतर उपयोग होईल. चला आता ती डिझाईन बघूया.
तर ती स्लीव आहे लाँग स्लीव. लाँग स्लीवमध्ये आपला दंडाचा फुगीरपणा लपला जातो आणि हात वरून खालपर्यंत असे एकदम सडपातळ दिसतात, त्यामुळे त्याच्यामध्ये स्लिमिंग इफेक्ट मिळतो. फक्त तुम्हाला करायचं काय आहे की कापड वापरताना जाड किंवा फुगणारं वापरायचं नाही आहे. तसेच त्यावर जर डिझाईन करणार असाल तर ते व्हर्टिकल लाईनमध्ये डिझाईन येईल अशा प्रकारची डिझाईन तुम्हाला चूज करायची आहे, त्यामुळे तुम्हाला तिथे एक स्लिमिंग इफेक्ट क्रिएट होणार आहे. आता साडी आणि ब्लाऊजचं कॉम्बिनेशन करताना मोनोक्रोम लुक करायचं आहे, म्हणजे साडीचं आणि ब्लाऊजचं कलर तुम्हाला सेम ठेवायचा आहे, कॉन्ट्रास्ट कलर अजिबात घ्यायचा नाही आहे. मोनोक्रोम ठेवल्यामुळे काय होतं की वरून खालपर्यंत असा एकदम कंप्लीट बॅलन्स लुक दिसतो, त्यामुळे तुम्हाला एकदम स्लिमिंग इफेक्ट मिळणार आहे. आता उद्या अशीच एक सुंदर डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे बघायला विसरू नका आणि फॉलो केलं नसेल तर आत्ताच फॉलो करा.